तुम्हाला त्यांना असून जर ते इतकं लढायला लागलेत विनाकारण, आमचं आणि त्यांचं काय नसून आमच्या विरोधात ते इतकं आरडायला लागलेत, तर मग आता आम्हाला नाही म्हणल्यावर आमचेही मराठी जागे झाले ना आता घराघरातले, महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आमचे सुद्धा आता जागे झालेत. यांना आरक्षण असून आपल्याला नाही मिळावं म्हणून हे लढायला लागलेत, तर मग आपण आपल्या पोरांसाठी मराठ्यांनी सुद्धा आता किती लढलं पाहिजे ताकदीनं. आपल्याला तर नाहीच आहे असं आता मराठ्यात चर्चा सुरू झाली की आपल्याला आरक्षण नाही, आपण तर आता जीवाची बाजी लावून लढलं पाहिजे. मला लय बेनिफिट झाला उलट, आता नसलेला मराठा राज्यातला एका बाजू झाला आता, म्हणजे कोणत्या पक्षात काय होता, इकडं काय होता, तर त्यांचे आता फोन येतात किंवा इकडून तिकडून निरोप यायला लागलेत की पाटील त्यांना आरक्षण असून ते जर इतकं लढायला लागलेत, आपण त्यांचं काही केलेलं नसून दुश्मनीसारखं वागायला लागलेत, मग त्यांना असून जर ते इतके ताकदीने लढायला लागलेत तर आपल्याला नाहीच आहे, मग आता आपण किती ताकदीने लढलं पाहिजे. म्हणजे आता आमचे चौपटीनं उलट लोक एकत्र झाले, त्यांच्यामुळं आम्ही आमचं आंदोलन आक्रमक करणार नाही, त्यांच्यामुळं मोठं करणार नाहीत, लहान करणार नाहीत. त्याच्यापेक्षा हजार पटीनं जरी एकत्र आली तरी आरक्षण मराठी ओबीसीतूनच घेणार. ते विरोधात नाही, ते पहिल्यापासूनच विरोधात, उभं आयुष्यात त्यात घातलंय त्यांनी. लोकांच्या लेकरांचे मुर्दे कसे पडते, आरक्षण मराठ्यांना मिळू द्यायचं नाही, मराठ्यांच्या लेकराच्या नरड्याला नख लावायचं काम त्यांनी उभं आयुष्यभर केलेलं आहे. त्याच्याकडून आम्ही अपेक्षा ठेवत नाही ते आमच्याकडून बोलन म्हणून. तुम्हाला आहे ना, समजा तुमच्या विहिरीत पाणी आहे तरी दुसऱ्याच्या विहिरीत मोटरी टाकू राहील तुम्ही, तुम्हाला आहे ना, त्याच्यामुळं त्या सिरियस वाटत नाही, कारण त्यांच्याही समाजाला वाटतंय. खरं सांगतो हो, पटून घेत जा, त्यांच्याही समाजाला वाटतं आपल्याला आहे ना, कशाला मराठ्याला विरोध करायचा उगाच, त्याचं ऐकून आपल्याला धक्का लागत नाही काय नाही. गोरगरीब मराठ्याचे लेकरं आरक्षणात आले पाहिजे. त्या ओबीसी बांधवाला वाटतंय, गावखेड्यातल्या धनगर बांधवालाही वाटतं गोरगरीब मराठ्याच्या पोराला आरक्षण मिळालं पाहिजे. हे आपले कशाला विरोध करतात उगाच, हे गाड्या गोड्या भरून आणतात म्हणजे हे राजकीय लोक आणतात, हे राजकीय लोकांचा स्टंट आहे तो. आणि आमचा विरोध नाही हो त्यांना. मी म्हणतो त्यांनी तिथं काय ठेवलं आणि वर स्लॅबवर जरी ठेवलं आम्हाला नाही अडचण. आम्ही खुनशीपणानं बदला घ्यायचा म्हणून आंदोलन करत नसतो, आम्ही आंदोलन न्याय मिळावा म्हणून करीत असतो. विरोध करायचा, कोणाची तरी दुश्मनी कोणाचं तरी ऐकून अंगावर घ्यायची म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही. काही मिळावं, राजकीय फायदा व्हावा म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही आहेत. तुम्ही खुनशीपणानं करताय, तुमच्या लेकराला आहे ना राव आरक्षण मिळून द्या ना आमच्या लेकराला. असं कुठं असतं का? तुमच्याकडे कोणत्या मंत्र्यांनी यावं नाही यावं याचा मालक मी थोडाच आहे, मी थोडाच राष्ट्रपती आहे म्हणून जा रे तिकडे 5-25 जण या जरा थोडं एक फेरफटका आणून मी काय माझ्या काय हातात आहे का काय? बरं तिथं 100 मंत्री आले, मला काय दुःख आहे बा? ज्याला दुःख कोणाला असतं, ज्याला आपण विरोधक मानलं त्याला. आम्ही त्यांना विरोधकच नाही मानलं, आता किती बारा सांगू, मानलंच नाही आणि मानणार बी नाही.